राजकोट येथील छत्रपतीचा पुतळा पडल्या प्रकरणी शेतकरी संघर्ष समितीतर्फे रावेर येथे उपोषण. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याप्रकरणी रावेर येथे शेतकरी संघर्ष समितीतर्फे उपोषण करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रमाता जिजाऊ माता यांचे पूजन करून उपोषणाची सुरुवात करण्यात आली. राज्यकर्त्याच्या भ्रष्टाचारामुळे मालवण येथील राजकोट किल्ल्यावर राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्याच्या या दुर्दैवी घटनेचा भ्रष्टाचारी राज्य शासनाचा निषेध करण्यासाठी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने सुरेश चिंधू पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले होते. यावेळी महाराज हम शर्मिंदा हाई, भ्रष्टाचारी अभी जिंदा हाई अशा घोषणा देण्यात आल्या. रावेर तालुक्यातील समस्त शिवप्रेमी जनतेने या उपोषणा ठिकाणी सहभाग घेतला होता. यावेळी शासकही उपस्थित होते. उपोषणस्थळी ॲडव्होकेट जे. जी. पाटील, दिनेश सैमिरे, जितेंद्र कोळी, प्रदीप सपकाळे, डॉक्टर संदीप पाटील, पंढरीनाथ पाटील, आमदार शिरीष चौधरी, ज्ञानेश्वर महाजन, डॉक्टर राजेंद्र पाटील, सोपान पाटील, अशोक शिंदे, अरुण पाटील, प्रशांत पाटील, प्रमोद साबळे, प्रदीप भीमराव सपकाळे, दिलीप पाटील आदी याचा समावेश होता. जितू कोळी, Divya Maharashtra News, Raver.
माझं नाव सुरेश चिंदू पाटील, रावेर तालुका, जळगाव जिल्हा. आज आम्ही मासाहेब जिजामाता इथे एक दिवशी लाक्षणिक उपोषण जाहीर केलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळ्याची विटंबना झाली त्याच्या निषेधार्थ आज आम्ही एक दिवशी उपोषण ठेवलेलं आहे आणि सरकारला लक्षात यायला पाहिजे की याच्यापुढे अशी घटना घडू नये, हे आम्ही सरकारच्या निर्देशात काम करतो आहे. या राज्य शासनाचा तीव्र निषेध करतो आणि सरकारनं ह्या घटनेची गांभीर्य घेऊन राजीनामा द्यावा अशी आमची विनंती आहे.
मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो जमीनदोस्त झालेला आहे, या गोष्टी शोकांतिक आहे. आम्ही सर्वात अगोदर रावेर तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने, समितीच्या वतीने या घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. परिस्थिती अशी आहे की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये स्मारकं, गड किल्ले समुद्राच्या किनाऱ्यावर उभे राहिले. शेकडो वर्षापासून ऊन, वाऱ्या, पावसामध्ये ते स्मारके आणि गड किल्ले उभे आहेत, परंतु राज्य शासनाच्या कारकिर्दीमध्ये उभा केलेला पुतळा फक्त 8च महिन्यात जमीनदोस्त होतो आणि ज्या पुतळ्याकरता जवळजवळ 3 कोटी रुपये खर्च केले जातात, तर तो पुतळा नेमका जमीनदोस्त झाला काय याची कारणं शोधणं गरजेचे असताना येथल्या नालायक राज्य शासनाने नौदलावर खापर फोडण्याचा जो केविलवाणा प्रयत्न केलेला आहे, आम्ही त्याचा निषेध करतो की या देशामध्ये एक सैन्य, आर्मी, नौदल यांची जबाबदारी पुतळा बांधण्याची नसते, तर फक्त संरक्षणाची असते. नौदलात पुतळा बांधण्याचं काम कधी करत नाही, पण यांच्या चुका लपवण्याकरता यांनी नौदलाचा सहारा घेतला आणि नौदल खापर फोडण्याचे जे काही पाप या लोकांनी केलं आहे त्या लोकांना पापाचा घडा भरलेला आहे असा आम्हाला.